नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. बीड प्रकरणावरून मनोज जरांगेंचा राहुल गांधी यांना इशारा, पण नेमकं यांचा इशारा काय आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमध्ये massajog चे sarpanch संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यभरात संताप व्यक्त झाला आहे. राजकीय वातावरणही तापलेलं आहे. बीडमधील नेते मंडळी व नव्याने मंत्री झालेले मुंडे गप्प का आहेत असा सवाल विचारला जात आहे. दुसरीकडे मराठा क्रांती मोर्चा व बीडमधील सर्व पक्षीय नेते एकत्र आले असून अठ्ठावीस डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांच्या हत्येखाली प्रमुख आरोपींना अटक करण्याची मागणी करत जनता रस्त्यावर उतरणार आहे. मराठा आंदोलक आणि उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनीही संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. आता पुन्हा एकदा ते massajog ला जाणार आहे. बीड जिल्ह्यात अठ्ठावीस तारखेला जनतेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोर्चातही ते सहभागी होणार असून बीड जिल्ह्यातील जनतेला मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहनही जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्यामुळे आता अठ्ठावीस डिसेंबरच्या आंदोलनाकडे राज्याचे लक्ष लागले आहे. कोणाचाही पण बाप येऊ द्या, ते मॅटर मी दबू देत नाही, कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटणार नाही, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना थेट इशाराच दिलेला आहे. सरकारला एकमेकांना मोबाईलचे फोन केलेले तपासायला एवढे दिवस लागतात का? एकदा बीड जिल्ह्यातील जनतेनं तपास हातात घेतला तर मग सरकारला कळेल, अशा शब्दात त्यांनी सरकारलाही इशारा दिला. संतोष भैया देशमुखचं मृत्यू प्रकरण कोणाचा बाप आला तरीही मी दबू देणार नाही, त्यासाठी अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहनही जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. परभणी दौऱ्यावर आलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी sarpanch संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली नाही. या संदर्भात प्रश्न विचारला असता जरांगे पाटील यांनी राहुल गांधींवर उपहासात्मक टीका केली. त्यांना रस्त्यात येताना गाडी लागली नसेल, त्यांच्याकडे डिझेलला पैसे नसतील, गरीब माणूस आहे म्हणून आला नसेल, असे जरांगे पाटील म्हणाले. तसेच महायुती किंवा महाविकास आघाडी असू द्या, यांचा एकदा भागलं की त्यांना गोरगरिबांचं काहीही देणं घेणं राहत नाही. बीड जिल्ह्यात ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांनी समोर येऊन एस पींना सांगितले पाहिजे, असे आवाहनही जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं. मराठा आंदोलक व उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी पुढील आंदोलनाची तयारी सुरू केलेली आहे. पंचवीस जानेवारीला अंतरवालीमधील सामूहिक उपोषणासाठी राज्यभरातील गावागावातील मराठा समाज बैठक घेत आहेत. तसेच उद्या परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी कुटुंबाची भेट घेणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. मनोज जरांगेंनी दिलेल्या इशाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.